मित्रांनो, तुम्ही कधी पालखी सोहळा अनुभवला आहे का, ज्याच्यामध्ये फक्त वारकऱ्यांना जाण्यासाठी वाट दिली असती, रस्त्याला एक गाडीसुद्धा चालू नसती आणि फक्त रस्त्याने फक्त तुम्हाला वारकरीच चालताना दिसतील. हे सर्व अनुभवण्यासाठी मी सुद्धा निघलो होतो आज वारीला. मित्रांनो, आज पालखी येणार होती तर घरच्यांनी आज सहालाच उठून सातला आंघोळ करून आपल्याला न्यायचं ठरवलेलं डायरेक्ट पालखीला. सकाळ सकाळ मॉर्निंगच्या सात वाजता उठून आपण निघलेलो पालखीला जाण्यासाठी. सर्व तयारी केली होती आणि मम्मीने आम्ही जाऊन पोहोचलो मेगा सेंटर इथे हडपसरपाशी. मॉर्निंगला सात वाजता गेलो असल्यामुळे तिकडे तर गर्दी खूप कमी होती. तसेच पुढे जाऊन बघितले तर आत्ता आत्ता लोक येण्यास सुरुवात झाली होती. थोडंसं आपण जे सामान आणलेलं तेवढं थोडंसं वाटून घेतलं वारकऱ्यांमध्ये. मग आपण वाट पाहत होतो पालखी कधी येईल याची.
मेन पालखी यायला लय टाइम लागणार आहे मम्मी.
थोड्याच वेळात निशिकांत दादा सुद्धा तिकडे आले होते. त्यांचे त्यांच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावायला सुरुवात केली होती. जसे जसे वारकरी येत होते तसे तसे निशिकांत दादा लोकांना पाणी वाटत होते. ते पाणी वाटतच होते की थोड्याच वेळात माऊलीच्या पालखीचं सुद्धा आगमन झालं होतं. माऊलींची पालखी सकाळच्या साडेआठ वाजताच मेगा सेंटर इथं आली होती. आपण दर्शन वगैरे करून घेतले आणि आपण तिथनं पुढे थोडंसं थांबलो. तिकडे वारकऱ्यांचे थोडेफार व्हिडिओ काढून घेतले. त्यानंतर आपण तिकडून निघलो आणि थेट ठरवलेलं सासवडला जायचं होतं. बट लोक असं बोलत होते की सासवडमध्ये ह्या वर्षी घाटावरती थांबून नव्हती जाणार, त्यामुळे आपण हा प्लॅन कॅन्सल केला आणि परत मेगा सेंटर इथे आलो. आणि तसेच तुकाराम महाराजांच्या पालखीचा रथसुद्धा येण्यास सुरुवात झाली होती. तर त्यांच्या घोड्याचे आगमन झाले. सर्व गावातून तुकाराम महाराजांच्या पालखीसोबत येणाऱ्या ज्या दिंड्या होत्या त्या दिंड्या येण्याची सुरुवात झाली होती. अगदीच थोड्याच वेळात तुकाराम महाराजांच्या पालखीसुद्धा त्या ठिकाणी आगमन झाले आणि आता तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम होता थेट लोणी गाव. आणि तसेच पुढे गेलेली माऊलींची पालखी आज थेट सासवड गावात जाऊन थांबणार होती.
आपण दोन्ही पालख्यांचे दर्शन करून घेतले होते आणि आपण तिकडून निघलो थेट आता घरी जाण्यासाठी.